आपले बदलापूर फेसबुक पेजवर सध्या भ्रष्ट अधिकारी तसेच पैसे देऊन विकत घेतलेली डॉक्टरेट पदवी धारण केलेल्या भागवत सोनवणे याचे चेले चपाटे कमेंट बॉक्समध्ये खाल्ल्या अन्नाला जागून त्यांची बाजू मांडत आहेत. या दलालांच्या टोळीत अग्निशमन कर्मचारीसुद्धा सामील झाले असल्याचे दिसून येते. म्हणजेच लाभार्थी किती मुजोर आहेत हे लक्षात येईल. याबाबत लवकरच आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार दाखल होणार असून भागवत सोनवणे याच्या टोळीचे कारनामे उघडकीस येणार आहेत. तपास करताना यांचे आर्थिक हितसंबंध देखील उघडकीस येणार आहेत. त्यामुळे अशा चमच्यांनी पुढे यावेच, त्यामुळे शोधकामात आपसूक मदतच होणार आहे. भागवत सोनवणे हा अंबरनाथ आणि बदलापूर या दोन नगरपालिकांमध्ये मान ठोकून बसला आहे. तो गेली वीस वर्ष दोन नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या जीवाशी खेळून कोट्यावधी रुपये कमवत आहे. तो बदलापूर पालिकेत असताना अंबरनाथचा अतिरिक्त कार्यभार वरिष्ठांना पैसे देऊन मिळवतो. मग तीन वर्षे झाली की तो अंबरनाथला बदली करून घेतो. मग वरिष्ठांना लाच देऊन बदलापूरचे पद रिक्त ठेवायची व्यवस्था करतो आणि मग त्याचा अतिरिक्त कार्यभार स्वतःच्या हातात ठेवतो. असं कायद्याच्या चौकटीत बसवून गेली वीस वर्ष हा भ्रष्ट मार्गाने दोन्ही पालिकांना मुठीत ठेवत आला आहे. त्यात मुरबाड, कर्जत आणि खोपोली या पालिका आणि ग्रामीण भागात सुद्धा याची घुसखोरी सुरूच आहे. तर नागरिक हो, हे असे का केले जाते? कारण यातून मिळणारा अफाट पैसा. एकवीस मीटरच्या वर उंच असलेल्या म्हणजे साधारणपणे सात माळ्याच्या वरील इमारतींना अग्निसुरक्षा यंत्रणा बसविणे सक्तीचे आहे. इमारतीचा नकाशा मंजूर करताना अग्निशमन सुरक्षा यंत्रणांची प्रोव्हिजनल मंजुरी लागते. तिथे अग्निसुरक्षा अधिकाऱ्याच्या मंजुरीसाठी इमारतीचे स्वरूपानुसार पन्नास हजार ते एक लाख रुपये खिशात कोंबावे लागतात. तर हे एवढ्यावर थांबत नाही. ही अग्निसुरक्षा यंत्रणा उभारण्याचे काम करणारा ठेकेदार हाच स्वतः अग्निसुरक्षा अधिकारी असतो. बिल्डरला विश्वासात घेऊन तुझे पैसे मी वाचवतो असे सांगून निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून नावाला यंत्रणा उभी केली जाते. असे हे साटेलोटे चालू असतं. काही बिल्डर वगळता बाकीचे या पैसे वाचवण्याच्या आमिषाला बळी पडतात. मग त्या इमारतीला अग्निशमन यंत्रणा उभारली आहे असा दाखला पुन्हा हाच अग्निशमन अधिकारी देतो आणि त्यावेळी त्यासाठी पुन्हा एक ते दोन लाख रुपये लाच द्यावी लागते.
खरा मुख्य मुद्दा असा आहे की यातून लाखो रुपये फ्लॅट विकत घेणाऱ्या मध्यमवर्गीय माणसाला आणि त्याच्या कुटुंबाला कायमस्वरूपी जीवाला धोका होईल अशी एक देखाव्यापुरती अग्निशमन सुरक्षा यंत्रणा उभी केली जाते आणि ती दिली जाते. महाराष्ट्र अग्निशमन कायदा दोन हजार सहा व दोन हजार सोळानुसार उंच इमारतींची अग्निशमन यंत्रणा व्यवस्थित कार्यरत आहे वा कसे याची तपासणी करून दर सहा महिन्यांनी मान्यताप्राप्त फायर एजन्सीकडून फॉर्म बी या नमुन्यात पालिकात माहिती देणे सक्तीचे असते. त्यानुसार अग्निशमन विभाग त्याची शहानिशा करून त्यांना मंजुरी देत असतो. पण इथे स्वतःच अधिकारी आणि ठेकेदार आणि बिल्डर यांनी संगनमत करून नावालाच सुरक्षा यंत्रणा उभी केल्याचा देखावा केलेला असतो. त्यामुळे दर सहा महिन्यांनी तपासणीच केली जात नाही. आज भागवत सोनोने याच्या कार्यक्षेत्रात हजारो इमारती अनेक वर्ष तपासणी होता भरामभरोसे मृत्यूच्या छायेत उभे आहेत. नागरिकांना सुद्धा याचे गांभीर्य नाही. राजकीय पक्षांनी आयोजित केलेल्या नाचगाण्यांच्या कार्यक्रमात नागरिक मशगूल आहेत. लोकप्रतिनिधींचे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यासोबत आर्थिक हितसंबंध असल्याने तेही दुर्लक्ष करत असतात. अगदीच लागली आग तर नेमली जाईल एखादी चौकशी समिती असे त्यांच्या थंड बडथर डोक्यात असते. जास्तीत जास्त शेअर करून जनजागृती करा. आपले बदलापूरला फॉलो करून सहकार्य करा. आपले बदलापूरसाठी मी ॲडव्होकेट मनोज वैद्य, ध्वनी मोरेश्वर बागडे.